नमस्कार, मी शब्दयोद्धा स्वराली. गणपती आणि गणेशोत्सव हा महाराष्ट्राच्या काळजातला विषय आहे. ही शान कुणाची तर लालबागच्या राजाची या घोषणेपासून सुरू झालेला हा उत्सव गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या या भावनिक वाक्यावर संपतो. पण याच गणेशोत्सवाच्या काळात अनेक प्रश्न निर्माण होतात आणि त्यावर चर्चाही घडतात. कधी कधी त्या चर्चांना वादाचं रूपही प्राप्त होतं. म्हणजे पहिला गणपती नेमका कोणी बसवला, टिळकांनी की भाऊसाहेब रंगारींनी, की मग यामागे काही वेगळाच इतिहास दडलाय? या सगळ्या गोष्टींवरून चर्चा, वाद, प्रतिवाद, क्रिया, प्रतिक्रिया उमटत राहतात. आणि म्हणूनच हा इतिहास काय आहे, परंपरा काय सांगते, याच सर्व मुद्द्यांचा सविस्तर आढावा आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि ऑफिशियल बापला सबस्क्राईब करायला विसरू नका. मंडळी, काही लोक म्हणतात की पहिला गणेशोत्सव लोकमान्य टिळकांनी सुरू केला, तर काहींचं म्हणणं आहे की भाऊसाहेब रंगारी यांनी सुरू केला. पण व्हिडिओच्या अगदी सुरुवातीलाच सांगते की गणेशोत्सवाची सुरुवात ना लोकमान्य टिळकांनी केली ना भाऊसाहेब रंगारींनी. गणेशोत्सवाचा इतिहास प्रचंड जुना आहे. Lokmanya Tilak आणि भाऊसाहेब रंगारी यांच्या अगोदरही गणपतीची स्थापना झाल्याच्या नोंदी आढळतात. इतिहासकार मंदार लवाटे यांच्या पुण्यातील गणेश विसर्जन उत्सव एकशे एकवीस वर्षांचा या पुस्तकातील संदर्भानुसार घराघरात गणपती बसवण्याची परंपरा ही शिवपूर्व काळातली आहे. मोडीपत्रांच्या आधारावर त्यांनी हा संदर्भ नोंदवलाय. पुढे लवाटे सांगतात, म्हणजे नानासाहेब पेशव्यांनी सुद्धा शनिवार वाड्यामध्ये गणेशोत्सव साजरा करण्याची सुरुवात केली होती. पेशव्यांचे सरदार त्यांचं अनुकरण करू लागले होते आणि पुरंदर सारख्या किल्ल्यावर सुद्धा गणेशोत्सव साजरा केला जाऊ लागला. इतकंच नाही तर इंग्रजी सत्ता आली तेव्हाही म्हणजेच अठराशे एकोणावीस आणि वीस साली दप्तरखान्यात ब्रिटिशांच्या पैशांनी गणपती बसवण्यात आल्याच्या नोंदी असल्याचं बोललं जातं. ब्रिटिशांची सत्ता भारतात स्थापन झाली तेव्हा पुण्यातल्या घराघरात गणपती बसत होते. श्रीमंत सरदारांकडे आणि इतकंच काय तर देवदासींच्या घरी सुद्धा गणपती बसत होते असं लवाटे सांगतात. मग आता तुम्ही म्हणाल की यात Lokmanya Tilak आणि भाऊसाहेब रंगारी यांचा संबंध येतो तरी कसा? असं म्हटलं जातं की अठराशे त्र्याण्णव मध्ये विश्वनाथ खाजगीवाले ग्वाल्हेरला गेले. तिथे त्यांनी एका सरदाराच्या घरी गणेशोत्सव साजरा होताना पाहिला आणि त्यानंतर भाऊसाहेब रंगारी, गणपतराव घोटावडेकर आणि खाजगीवाले यांनी पुण्यात गणेशोत्सवाला सुरुवात केल्याचं बोललं जातं. याबाबत बोलताना भाऊसाहेब रंगारी यांचे वंशज संजीव जावळे असं म्हणतात की खाजगीवाले अठराशे ब्याण्णव ला ग्वाल्हेरवरून पुण्यात परत आल्यानंतर भाऊसाहेब रंगारी यांच्या घरी पुण्यातील तत्कालीन प्रतिष्ठित मंडळींची बैठक झाली.
त्या बैठकीला बळवंत सातव, गणपतराव घोटवडेकर, सांडोबाराव तरवडे, खाजगीवाले, बाळासाहेब नातू, लखीशेठ दंताळे, आप्पासाहेब पटवर्धन आणि दगडूशेठ हलवाई हे लोक पुण्यात उपस्थित होते. या सर्वांच्या पुढाकाराने पुण्यात सार्वजनिक गणेशोत्सवाची सुरुवात झाली आणि दहाव्या दिवशी त्याचं विसर्जनही करण्यात आलं. मग यात लोकमान्य टिळकांचा नेमका काय सहभाग होता, तर तेही समजून घ्या. असं म्हटलं जातं की अठराशे त्र्याण्णव मध्ये Bhausaheb Rangari यांनी गणपती उत्सवाला सुरुवात केली. याची दखल लोकमान्य टिळकांनी घेतली. त्यानंतर लोकमान्य टिळकांनी आपल्या केसरी या वृत्तपत्रात या गणेशोत्सवांवर एक स्फुटलेख लिहिला. त्यानंतर याचा प्रसार झाला आणि पुढच्या वर्षी म्हणजे अठराशे चौऱ्याण्णव साली गणेशोत्सव मंडळांची संख्या तीन वरून थेट शंभर वर गेली. आणि मग पुढे जाऊन लोकमान्य टिळकांनी या गणेशोत्सवाच्या माध्यमातून तरुणांमध्ये, लोकांमध्ये राष्ट्रप्रेमाची भावना निर्माण करण्याचं काम केलं. या उत्सवाच्या निमित्ताने लोक एकत्र येऊ लागले आणि लोकमान्य टिळकांनी या गणेशोत्सवाचं विकेंद्रीकरण केलं असं बोललं जातं. अर्थात काय, तर गणेशोत्सवाची सुरुवात Bhausaheb Rangari किंवा लोकमान्य टिळकांनी जरी केली नसली तरी गणेशोत्सव आज महाराष्ट्रामध्ये जितक्या मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो किंवा त्याचा जो विस्तार महाराष्ट्रात झालेला आहे त्यामागे Lokmanya Tilak आणि Bhausaheb Rangari यांचं मोठं योगदान आहे. सोबतच लोकमान्य टिळकांनी या गणेशोत्सवाचा उपयोग स्वातंत्र्य संग्रामात करून घेतल्याच्या नोंदी आढळतात. म्हणून उत्सवाला सुरुवात केली की नाही यापेक्षा महत्त्वाचं हे आहे की त्या उत्सवातून त्यांनी राष्ट्रनिर्मितीसाठी आणि देशहितासाठी काहीतरी साध्य करण्याचा प्रयत्न केला. बाकी याबाबत तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी Official Baapला सबस्क्राईब करा.